मेल्या नंतर. Welcome to live chat remember. नमस्कार भावांनो, जेवण झालं का? हे राजा. नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंट करून सांगत जा. लाईट भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंट करा भावांनो. चॅट करा भावांनो, चॅट करा. कुठून कुठून बोलता भावांनो. आपले बैल भावांनो कशी जोड. माजलगाव महेश माने. माजल माजलगावून बोलता काय भया? माजलगाव महेश माने, माजलगाव तालुका. मी बी माजलगाव तालुक्यातूनच बोलतो भावांनो. कसा आहे वाघ? ए राजा. भावांनो, हे आपल्याकडे हे दोन बैल आहेत भावांनो. हे दोन बैल आपलेवाले.
भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटते भावांनो, कमेंट करून सांगा जा भावांनो. भावांनो, वेळातला वेळ देऊन भावांनो, कामातला वेळ देऊन भावांनो, मी व्हिडिओ बनवत असतो भावांनो. तरी आपल्या आपल्याला सपोर्ट करा भावांनो, सपोर्टची खूप गरज आहे भावांनो. आपल्या ड्रीम बघायचे आपल्याला आपल्या चॅनलवर भावांनो, एवढं कंप्लीट करून द्या भावांनो. फक्त एक बार ten K subscriber please support राहू द्या भावांनो. लाईक करीत जा, कमेंट करीत जा आणि जितके होते तितके शेअर करीत जा भावांनो, जेणेकरून की मराठी माणसाला अजून पुढे जाईन माणूस. भावांनो, अजून कुठून कुठून कोण कोण बोलते भावांनो, कमेंट करा भावांनो. तुम्ही जर जवळपास असाल कुठून माजलगाव तालुक्यातून तर कमेंट करा भावांनो. मी नक्की एखाद्या वेळेस आल्यावर नक्की भेटन भावांनो. तुमच्यामुळं मी आहे भावांनो. <laughs> मी दर व्हिडिओ दर व्हिडिओमध्ये म्हणतो भावांनो, तुमच्यामुळं मी आहे, माझ्यामुळं तुम्ही नाही. खरंच तुमच्या सपोर्टमुळं आहे भावांनो मी. असं सपोर्ट राहू द्या. वैयक्तिक आता मी स्वतःचे व्हिडिओ टाकायला भावांनो, म्हणून सपोर्ट राहू द्या. ओरिजिनल ऑडिओ असतो भावांनो आपल्या ह्याच्यावर. लाईक केलं भावा, thank you भाऊ. असा सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा भावांनो. मी कामातला वेळातला वेळ देऊन भावांनो, दुसऱ्या तिथे जरी गेलो भावांनो, तरी मी कामातला वेळातला वेळ देऊन भावांनो व्हिडिओ काढीतच असतो. बघत असताना कोणत्याही टायमाला आपले व्हिडिओ पडत राहतात भावांनो. तरी तुम्हाला चांगले जर वाटत असले तर भावांनो, कमेंट करीत जा त्याच्या खाली, त्या व्हिडिओ खाली. आणि तुम्हाला सपोर्ट पाहिजे असला तर भावांनो, मला कमेंट करून सांगा जा. हे आपल्या घरची बैलजोडी भावांनो ही आणि हे.
Lavish, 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 hello Lavish भाई, कहाँ से हो आप? कुठून आहेत, कुठून कुठून आहात लविश भाई? काय बोलू बाबा. भावानो, आपलं आकडा गावा शेजारीच आहे भावानो. इथंच गावा शेजारीच आपला आखाडा आहे. इथं आपले बैल बैल हे सगळे. हे माग आपलं घर बांधा सुरू आहे. इकडं घर बांधा सुरू भावानो. वैयक्तिक खूप बेजारी भावानो, काय सांगा. एक तुम्हाला जोड दाखवतो एक मिनिट. हे कसं वाटलं तुम्ही सांगा बरं. हे वासरू घेतलं आपण शर्यतीसाठी. कसं आहे कमेंटमध्ये सांगा भावानो. ए मथुर, ए मथुर, ए सोन्या. भावानो, स्वतःचे ऑडिओ व्हिडिओ टाकत असते भावानो. तुम्ही बी तुमच्या चॅनल जर असन तर दुसरीकडचे व्हिडिओ टाकीत जाऊ नका भावानो. यूट्यूब आता यूट्यूबवर नवीन नियम लागू झालेत भावानो. डिमोनिटाय हे होणार भावानो, चॅनल रद्द करते भावानो. त्याच्यामुळं इंस्टाग्रामवरचे, फेसबुकवरचे, याच्यावरचे व्हिडिओ टाकी जाऊ नका तुम्ही बी. वैयक्तिक स्वतःचे व्हिडिओ टाकी जा भावानो. भावानो, कुठून कुठून बोलता कमेंट करा भावानो. तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही?
मी माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव या गावामध्ये राहतो भावांनो. कधी जर आलात तर भेट घ्या नक्की. <laughs> आकड्यावरची लाईट गेली, ते कटलं, काय सांगा. काय सांगा भावांनो, आमच्या इकडं पाऊसच नव्हता भावांनो, आताशी पाऊस पडला काल. तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही? शेवटचा जय जवान, शेवटचा भावनो, जय जवान जय किसान भावांनो. असा सपोर्ट राहू द्या सगळ्यांनी मिळून भावांनो. आपले व्हिडिओ जर आवडत असले तर लाईक करीत जा, कमेंट करीत जा, ते व्हिडिओ शेअर करीत जा जितकं होईल तितकं. आणि चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करून घ्या. जय जवान जय किसान. भावांनो, उद्या उद्या संध्याकाळी रिकनेक्टिंग भावांनो, नेट संपत आलं माझ्यावाला, काय सांगा भावांनो. हे आपला आकडा इथं.
भावांनो, मी वैयक्तिक स्वतःचे दुसऱ्याचे व्हिडिओ दुसऱ्याचे ह्याच्यावरचे व्हिडिओ बनवत नाही भावांनो. वैयक्तिक स्वतः विचार करून माझ्या माझ्या वैयक्तिक विचारांनी व्हिडिओ बनत असतो भावांनो. म्हणून थोडा सपोर्ट करा भावांनो. त्याला लाईक करीत जा, व्हिडिओला लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा भावांनो. ते वैयक्तिक माझे माझे हे नसून भावांनो, ते प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराचे आवाज आहे ते. वैयक्तिक माझा नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराचा आवाज आहे भावांनो. त्याच्यामुळं जितकं होईल तितकं त्याला ऑडिओ चालू आपल्याला. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगायचा भावांनो. जर चॅनलवर कोण जर नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून की आपल्या चॅनलची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पोहोचन भावांनो. तर भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान भावांनो. दुसरं काय नाही, वैयक्तिक माझा नेट संपत आला म्हणून फक्त दहा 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 टक्के नेट राहिले भावांनो. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या भावांनो. फोन फाय जी आहे पण कार्ड फाय जी नाही, एअरटेलचं होतं, आता एअरटेल रिचार्ज केलं भावांनो. सपोर्ट राहू द्या. तुम्ही म्हणता लाईव्हमध्ये कट व्हायला, पण तसं नाही काही. सपोर्ट राहू द्या भावांनो, तुमच्यामुळं मी आहे, माझ्यामुळं तुम्ही नाही, म्हणून सपोर्ट राहू द्या भावांनो. दहा टक्के नेट उरलं भावांनो, ते अपलोड होईल, त्याच्यामुळे समजून घ्या. शेवटचा जय जवान जय किसान भावांनो. असा सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करा. Thanks. जय जवान जय किसान भावांनो. बाय. नेट संपत आलं.